आजच्या काव्यवाचन स्पर्धेमध्ये माझा सर्वांना नमस्कार. मी स्मिता विनोद कारांडे.
ठीक आहे ना, सोसायटीमध्ये जागा आहे ना, पार्किंग आहे ना, आणि काय पाहिजे आता?
निसर्ग. आता निसर्ग म्हटलं तर आपल्याला सगळीकडे वातावरण आठवतं ते हिरवंगार. पण प्रत्येक वेळी हे हिरवंगार वातावरण जे आहे, हा निसर्ग जो आहे, हा प्रत्येक वेळी आनंद देणारच असतो का? तर नाही.
म्हणजे मी त्यांना त्यांना वॉर्निंग द्यायला, चेक करायला
हा जो निसर्ग आहे हा कधी कधी रौद्र रूप सुद्धा धारण करतो. मग यामध्ये काय, तर अनेक पूर येतात, चक्रीवादळ, परत झाडे तोडणे, अशा बऱ्याच गोष्टी यामुळे घडतात.
पण मी आम्ही ना कन्फर्म करतो सोसायटीची जागा आहे ना, आम्ही सोसायटीमध्ये बाहेर बोलू शकतो.
मग ह्या वादळामधून अडकलेली काही लोकं आहेत, या संकटात सापडलेली काही लोकं आहेत, त्यातूनही ते सावरले जातात.
हे मेन माझी पोरं आहे ना, आता
मग हे असंच नदीला पूर आलेलं असताना त्यातून सावरलेला एक जो आहे व्यक्ती, त्याने एक कविता लिहिलेली आहे, सुंदर अशी कविता सादर केलेली आहे.
माझी पोरं खेळली की नाही ना ते बघायला ना सोसायटीमध्ये कोण येतं. ऐक ना, शांत हो ना, शांत हो, जरा शांत हो.
आणि ही कविता जी आहे, या कवितेचं नाव आहे कणा.
आपल्या पोरं एवढं पोरं
कवी कुसुमाग्रज जे आहेत आपले लाडके कवी, त्यांची ही कविता आहे.
पण ऐक तरी, कोण बोललं खेळायला सोसायटीची जागा?
कवितेचं नाव आहे कणा.
कोण बोललं? अरे पण कोण खेळणार सांग? तू नाही तर मग सोसायटीत बाहेर करणार.
कणा, कवी कुसुमाग्रज.
अरे म्हणजे तू मला एक सांग, कोणत्या मिटिंगला आला सोसायटीमध्ये?
ओळखलत का सर मला, पावसात आलं कोणी? ओळखलत का सर मला, पावसात आलं कोणी?
मग तुला एग्रीमेंट सोसायटीमध्ये? तू मला एक सांग, तुझ्या सोसायटी तुला विचार विचार विचार.
कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून.
कोणत्या तू एक मिटिंगला नसेल तर हायपर अशी बोलते.
क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून.
अरे माझा कधी फोन आला तुला?
गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून.
नाही नाही नाही, मी कधी बोललो तुला फोन केला?
माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली.
एवढी वायबर काय होत, हायपर काय करतेस?
माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली.
हायपर कधी बोलतोयस?
मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली.
हेमंतला फोन करून सांग ना तू. अरे हेमंतला फोन करून सांग.
भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे.
हायपर व्हायला मी काय शिवी दिली का?
पडकी भिंत भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे.
त्यांचा पर्सनल प्रॉब्लेम.
खिशाकडे हात जाताच जरा एकटेपणा वाटला.
अरे एवढं काय व्हायलेंट आहे?
खिशाकडे हात जाताच जरा एकटेपणा वाटला.
हायपर का होतेस ते सांग ना मला.
पैसा नको सर, जरा एकटेपणा वाटला.
बोलतो.
मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवणी नुसते लढ म्हणा.
तुझा पर्सनल
पाठीवरती हात ठेवणी नुसते लढ म्हणा. अशी जिद्द आणि लढण्याची पुन्हा क्षमता ठेवलेली अशी ही सुंदर अशी कविता आणि जगायला शिकवणारी अशी ही कविता कवी कुसुमाग्रजांनी खरंच सर्वांसमोर एक उत्तम उदाहरण पुन्हा लढण्यासाठी एक ठेवलेलं आहे.
मला काय वाटतं
आणि ही कविता माझी फार आवडती कविता आहे.
कोणाच्या बोलण्यामध्ये नसेल ना.
धन्यवाद.